बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स. सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील vaijapur विधानसभेचा महासंग्राम सुरू आहे आणि या महासंग्रामासाठी गेल्या एक महिन्यापासून सगळं तयारी असलेले कार्यकर्ते असेल, समर्थक असेल, वैयक्तिक डॉक्टर दिनेश परदेशी यांचे चाहते असेल आणि इथं बघताय तुम्ही महिला माता भगिनी सुद्धा प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन प्रचार फेरीच्या माध्यमातून मतदारांचं म मन प्रबोधित करण्याचं काम आपल्यासोबत या ठिकाणी करतायत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या ज्या पदावर काम करतात त्या लताताई पगारे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, या वेळेला शिवसैनिक जे आहेत, शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी निवडणूक होते, तर ही निवडणूक कशा पद्धतीने मतदार स्वीकारतील आणि कोणाला कौल देतील?
ही मतदार ही दिनेश भाऊला कौल देतील आणि मतदार जनतेनेच हातात घेतलेली निवडणूक ही, त्यासाठी ही म- विजय हा मशालीचाच होणार आहे, डॉक्टर दिनेश भाऊचाच होणार आहे.
तुम्ही गावोगावी जातायत, महिलांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
महिलांचा प्रतिसाद एकदम जबरदस्त आहे, सगळ्या महिला आमच्या बाजूने आहे. आम्ही सगळं आता ग्रामीण भागात खेडोपाडी, तांडे वस्ती इकडे गेल्यानंतर सगळ्यांचा कौल आमच्याकडे मशालकडेच आहे.
नगर परिषदेच्या विकास कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं आणि शिल्पाताई परदेशी जे आहेत यांनी सक्षमतेच्या जोरावर पुरस्कार घेतल्याचं बोललं जातंय, परंतु आज जर बघितलं तर ही सक्षमता पाहायला मिळाली रॅलीच्या माध्यमातून. काय सांगाल, काय स्थिती आहे शहरातील महिलांची?
ते म्हणतात ना की काम बोलता, अगोदर तुम्ही माणसाचं काम बघितलं पाहिजे. आणि आपल्या नगराध्यक्ष शिल्पाताई परदेशी आहेत यांच्यामध्ये व डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्यामध्ये हिंदू हृदय बाळासाहेब ठाक बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ओतप्रोत भरलेले आहेत. ते म्हणतात ना की तेजस्विता व तत्परता हे गुण माणसामध्ये पाहिजे आणि ती मिरवणूक आज आपण बघितलेली आहे. ही जी गर्दी आहे ही माणसाची माणुसकीची गर्दी आहे, म्हणूनच आम्हा सर्वांना असं वाटतं की डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे नक्कीच येतील, कारण आज आपण त्यांचं सर्व काम बघतो आणि आपण म्हणतो की नगरपालिकेच्या कामांवर टीका केलेली आहे, परंतु आपण सर्वांनी अगोदर काम बघितलं पाहिजे. ज्याचं काम बोलतं तोच निवडून येतो आणि आपल्या सर्वांना हवा बदल हवा विकास तर आमदार नवा आज आपण म्हटलं पाहिजे. आपल्या सर्वांना माझी नम्रतेची, आग्रहाची व कळकळीची विनंती आहे की डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
आपल्यासोबत आपल्यासोबत वाणी साहेब जे आहेत, लोकनेते स्वर्गीय आर एम वाणी साहेब यांच्या परिवारातील सदस्य आहेत, जे आता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका आहेत. ताई, काय सांगाल, वाणी साहेब गेल्यानंतर मतदारसंघाची काय स्थिती होती? साहेबांना मतदारसंघातील जे आमदार होते त्यांच्याकडून काय अपेक्षा होती?
साहेबांना एवढीच अपेक्षा होती की सगळ्या जनतेला सोबत घेऊन चालावे आणि सगळे काम व्यवस्थित पार पाडावे. त्यांचा आशीर्वाद सगळ्यांना पहिला होता आणि आता दिनेश भाऊला पण राहणार आहे आणि भरभरून मतांनी दिनेश भाऊ हे निवडून येणार आहे.
भरभरून मतांना डॉक्टर दिनेश परदेशी निवडून येतील असं वाणी साहेब यांच्या परिवारातीलच नव्हे तर vaijapur तालुक्यातील जनतेचं मत आहे. तेवीस तारखेला गुलाल कोणाचं हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी आपल्याला नेमकं या सगळ्या मतसंग्राम आणि महासंग्रामाबद्दल काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.